पडणार नाही.
अहो नियमानं बांधली गेलेली शर्यत आहे. सुटला
सुटला. भव्य दिव्य अशा अनेवडीकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा पळतोय. लढत चालू आहे.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला माळ्यांची आणेवाडी तालुका जावली जिल्हा सातारकरांचं पन्नास वर्षाची परंपरा असलेलं मैदान आणि या मैदानाचा फायनल फेराचा प्रथम क्रमांकाचा मानकरी लढत लढत आणि लढत झाले.
पर्याय आदतनं टक्कर दिली की काय?
निकाल झाला कॅमेऱ्यात कैद.